Herle येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी. भव्य रॅली व मिरवणुकीने गावात उत्साहाचे वातावरण. हातकणंगले तालुक्यातील Herle येथे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. भीमज्योतीचे आगमन मानगाव येथून पारंपरिक पद्धतीने मोठ्या आतिषबाजीसह करण्यात आले. ज्योत रॅलीमध्ये संयुक्त मुस्लिम समाज Herle यांच्या वतीने मासूम जाफर बिचकते यांनी ज्योत आणण्यामध्ये सहभाग घेतला होता. ज्योत गावात आगमन होताच महिलांनी पूजन करून स्वागत केले. यावेळी बौद्ध बांधवांसह मुस्लिम समाजाच्या नागरिकांनी एकत्रित येऊन सलोख्याचे प्रतीक निर्माण केले. Herle लोकनियुक्त सरपंच राहुल शेटे आणि भारतीय सैन्यातील जवान अनुप कोले यांच्या हस्ते ध्वजा पूजन करण्यात आले. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपसरपंच निलोफर खतीब, ग्रामसेवक बी एस कांबळे, ग्रामपंचायत सदस्य आणि विविध मान्यवर उपस्थित होते. त्यानंतर लहान मुलांनी बाबासाहेबांच्या जीवन कार्यावर भाषण सादर केले. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सर्व भीम अनुयायांसाठी अल्पोपहाराचे आयोजन करण्यात आले. तर टिपू सुलतान खतीब व यांच्या कुटुंबियांच्या वतीने पाण्याच्या बाटलीचे वाटप करण्यात आले. सायंकाळी सहा वाजता डॉल्बी आणि बँजोच्या तालावर भव्य मिरवणूक काढण्यात आली. युवक युवतींचा उत्स्फूर्त सहभाग लक्षणीय होता. कार्यक्रमस्थळी संपूर्ण रांगोळी, रोषणाई व झेंड्यांनी सजावट करण्यात आली होती. मिरवणूक मार्गावर कागले कुटुंबियांनी थंड पाण्याचे वाटप केले. तसेच अमीन बारगीर व बख्तियार जमादार यांच्या टीमने मोहम्मद का सरबत वाटप करून सेवाभाव जपली. संपूर्ण कार्यक्रमासाठी संयुक्त बौद्ध समाजातील कार्यकर्त्यांनी अहोरात्र मेहनत घेऊन नियोजन, समन्वय, उत्कृष्ट व्यवस्थापन करून कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. कार्यक्रमाची सुरक्षितता व कायदा सुव्यवस्थेसाठी हातकणंगले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने, उपनिरीक्षक विनोद पिलाने, बीट अंमलदार हेमंत करोशे, गोपनीय विभागाचे संग्राम पाटील, स्वप्नील मोहिते, तेजस कांबळे यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमुळे संपूर्ण कार्यक्रम शिस्तबद्ध, शांततेत आणि सुरळीत पार पडला. गावात शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलिसांनी दिलेले सहकार्य अत्यंत उल्लेखनीय होते.
काळजावर कोरलं नाव आमच्या भीमा कोरेगाव. काळजावर कोरलं नाव आमच्या भीमा कोरेगाव.
शूरवीरांची ती कहाणी कोरेगावी आहे निशाणी, मानवंदनेला येती भीमरा.
पाचशे लोकांनी अठ्ठावीस हजार जणांना मारलंय. आता तर आम्ही चौदा कोटी आहेत. घरात घुसून घुसून मारतो.
काळजावर कोरलं नाव आमच्या भीमा कोरेगाव, काळजावर कोरलं नाव आमच्या भीमा कोरेगाव. त्या तलवारीचा घाव आहे भीमा कोरेगाव, काळजावर कोरलं नाव आमच्या भीमा कोरेगाव.
D J Manav.
स्वाभिमानी सैनिकांनी झुंज दिली हो न्यारी, बाजीरावाच्या सैनिकांना पडले एक भारी. ओ स्वाभिमानी सैनिकांनी झुंज दिली हो न्यारी, बाजीरावाच्या सैनिकांना पडले एक भारी. डोळ्यामधली आग भडकली, कोरेगावी हो धडकली, केला आपल्या बाजूनी डाव. काळजावर कोरलं नाव आमच्या भीमा कोरेगाव, काळजावर कोरलं नाव आमच्या भीमा कोरेगाव. जे खचले होते अन्यायाने उठले ते पेटूनी, स्वाभिमानाचा लढा दिला तो दिशा नवी गाठूनी. जे खचले होते अन्यायाने उठले ते पेटूनी, स्वाभिमानाचा लढा दिला तो दिशा नवी गाठूनी. त्या दिशेला सूर्य आमचा तो विजयश्री सन्मानाचा, साक्ष स्तंभरूपी हे पहा. काळजावर कोरलं नाव आमच्या भीमा कोरेगाव, काळजावर कोरलं नाव आमच्या भीमा कोरेगाव.
बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. उम्र में बाली भोली भाली शील की झोली हूँ, उम्र में बाली भोली भाली शील की झोली हूँ. भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. ज्यांना नाच ज्यांना या गाण्यावर नाचायचं असेल त्या नाचू शकतात. माझा पाठिंबा आहे, घाबरू नका. इकडच्या महिला ज्यांना ज्यांना या गाणं एन्जॉय करायचंय ते करू शकतात. कितनी ही छोटी हूँ मैं, गुणवान की बेटी हूँ मैं. कितनी ही छोटी हूँ मैं, गुणवान की बेटी हूँ मैं. प्रेम का रस बरसाऊं ऐसे, प्रेम का रस बरसाऊं ऐसी मोर की बोली हूँ. प्रेम का रस बरसाऊं ऐसी प्रेम की बोली हूँ. ये भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. टाळ्या पाहिजे मला सगळ्यांच्या. मागची मंडळी, मंडळी, वन टू थ्री फोर. इकडची, इकडची, कोपऱ्यातली, मागची. दुश्मन भी मुझसे डरे, जो टकराए वो मरे. दुश्मन भी मुझसे डरे, जो टकराए वो मरे. चीरती हूँ दुश्मन का सीना, चीरती हूँ दुश्मन का सीना, मैं वो गोली हूँ. चीरती हूँ दुश्मन का सीना, मैं वो गोली हूँ. भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. सगळ्यांच्या टाळ्या पाहिजे मला. मागची मंडळी, ज्यांना ज्यांना माझा आवाज येतोय. मैं हरदम हंसती रहूं, हर दिल में बसती रहूं. मैं हरदम हंसती रहूं, हर दिल में बसती रहूं। बुद्ध धम्म के तत्वों की मैं, बुद्ध धर्म के तत्वों की मैं वो हरियाली हूँ। बुद्ध धम्म के तत्वों की मैं वो हरियाली हूँ। ये भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ। भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ। ओ भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ। भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ। भीमराज की, ओ भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ। भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ। भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ। भीमराज की, ओ भीमराज की, भीमराज की बेटी मैं तो जय भीम।
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.